जय श्रीराम मी सुरेश जरूरकर एकशे बारा वजापूर विधानसभा विस्तार भारतीय जनता पार्टी पंचायत समिती सदस्य व तालुका संघटन सरचिटणीस गेल्या पंधरा तारखेला वजापूर येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना उभा ठाकरेचा जो प्रवेश सोहळा झाला त्या प्रवेश सोहळ्यामध्ये काही कारण या आपल्या तालुक्याचे सरपंच बंदुराम बोसुरेवशी व त्यांच्या ग्रामपंचायतीने जो शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता परंतु आज माननीय राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व माननीय मी जी कुलकर्णी असेल व भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते त्यांच्या सर्वांनी विश्वास ठेवून प्रत्येक ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत व त्यांना तर आपल्या पक्षामध्ये घरवापसी या ठिकाणी केलेली आहे वेळ आता येणाऱ्या काळातही ते पक्षाचे काम जोमाने या ठिकाणी सुरू ठेवतील अशी मी ग्वाही देतो जय श्रीराम